विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी Nandurbar जिल्ह्यात अनेक आदिवासी इनाम शेतजमिनी, गुरुचरण देवस्थान इनाम, महार इनाम अशा शेतजमिनी या बेकायदेशीररित्या हडप केलेल्या आहेत. Nandurbar जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे सामाजिक, आर्थिक, राजनैतिक शोषण केलंय. चंद्रकांत रघुवंशी हे आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करून स्वतःचा आर्थिक फायदा होईल असं बेकायदेशीर कृत्य करून आदिवासी बांधवांच्या शेतजमिनी कायदेशीररित्या नावे करतील अशी भीती आमचे आदिवासी व शेतकरी बांधवांच्या मनात निर्माण झालेली आहे.
ओके.
विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांनी आम्ही विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या शपथपत्रामध्ये ज्या जमिनी नमूद केलेल्या होत्या त्या जमिनीला आधार बनवून आम्ही मार्च महिन्यापासून त्या जमिनी आदिवासींच्या असतील, इनामी जमीन असतील, देवस्थानच्या जमिनी असतील, महार वतनाच्या असतील आणि सरकारी जमिनी असतील, ह्या जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने कशा फेरफार केलेले आहेत, वाईट सातबारांवर व्हाईटनर लावलेले आहेत, अशा पद्धतीचे ज्या फेर चुकीचा फेरफार करून आदिवासींना भूमिहीन केलेलं आहेत, सरकारी जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्यांनी हडप केलेले आहेत. या संदर्भामध्ये आम्ही जवळजवळ मार्च महिन्यापासून आम्ही सतत सामाजिक संघटनेच्या माध्यमातून निवेदनं देत आहोत आणि निवेदनच देत नाही तर आम्ही मागच्या महिन्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि राज्यपाल महोदय असतील यांच्यापर्यंत आम्ही आमच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही तक्रारी सादर केलेली आहेत. आणि ही लढाई जी आहे आमचे विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आमच्या कुठलाही वैयक्तिक स्वार्थ नसताना आम्ही एक जे शोषित वंचित शेतकरी आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमची लढाई सुरू आहे. परंतु नुकतंच चार दिवसापासून चंद्रकांत रघुवंशी यांनी आमच्या विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांवर त्यांनी दहा कोटीचे मानहानीचे त्यांनी दावा दाखल केलेला आहे. वकिलांच्या मार्फत आम्हाला नोटिसा इश्यू केलेल्या आहेत की मला दहा कोटी माझा अपमान केला, माझ्या तुम्ही बदनामी केली म्हणून दहा कोटीचा आमच्यावर दावा दाखल केलेला आहे. तर आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही जे विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आहोत, आम्ही आमच्या स्वखर्चाने आम्ही लढाई लढत आहोत आणि एवढे दहा कोटी रुपये जे आहेत त्याच्यावर किती शून्य असतात हेच आम्हाला आजपर्यंत माहिती नाही आहेत. म्हणून आम्ही या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आज पत्रकार परिषद घेऊन त्या त्यांना आम्ही इथून आव्हानाने सूचित करीत आहोत की त्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने आम्हाला नोटीस इश्यू केलेल्या आहेत त्यांनी पाच दिवसाच्या नोटीस जर मागे घेतला नाही तर आम्ही त्यांच्या नावे पूर्ण जिल्हाभर आम्ही भीक मागा आंदोलन सुरू करू आणि ते भीक मागून त्यांच्यापर्यंत ते पैसे आम्ही दहा कोटी रुपये गोळा करून निश्चित आम्ही त्यांच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करू. परंतु त्याआधी त्यांनी जी नोटीस दिली आहे त्यांनी पाच दिवसाच्या आत नोटीस मागे घेतली नाही तर निश्चितच आम्ही येणाऱ्या काळामध्ये पूर्ण जिल्हाभर आम्ही फिरून एक भीक मागे आंदोलन करून आम्ही त्यांना ते दहा कोटी रुपये देण्यासाठीच आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.